आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा शहरामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. सदर कार्यक्रमाचे शिंदखेडा शहर काँग्रेस कमिटी, आदिवासी काँग्रेस सेवा दल यांच्या वतीने करण्यात आले. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांची पूजा करून शहरातील विविध मान्यवरांनी अभिवादन केले. त्यानंतर युवा वर्ग आणि नागरिकांना पेढे वाटप करण्यात आले. आजच्या दिवसापासून छत्रपती शिवाजी महाराज यांचे आदर्श ठेवत नवतरुणांनी व्यसनमुक्त व्हावं असा संकल्प या प्रसंगी करूया. नारीचा आदर सन्मान राखा असे आपल्या मनोगतातून दीपक अहिरे आणि प्रवीण मंगासे यांनी आवाहन केले. सामुदायिक महाआरती करण्यात आली. यावेळी आदिवासी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दीपक दादा अहिरे, परीक्षित देशमुख, अजय तमखाने, आनंद कसबे, अमोल अहिरे, चेतन वाधवा, प्रेम नवलानी, ऋषी वारुळे, नाना मोरे, प्रवीण पाटील, प्रदीप पाटील, प्रवीण मंगासे, राहुल पाटोळे, विकास बागले, सुनील सोनवणे, राजेश मालचे, किरण चित्ते, विक्की सोनवणे, भारत पाटील, हॅपी होमचे मालक पांडू भाऊ, देविदास सोनवणे, जगन खैरनार, धीरू सिंधी, गोटू अप्पा ठाकूर आदींसह शहरातील नागरिक आणि तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज महाराजांचा जन्मोत्सव शिंदखेडा शहरात साजरा करण्यात आला. आमच्या या महाराजांचा जन्मोत्सव साजरा करण्याचा एक उद्देश आहे, कारण की शिंदखेडा शहर असेल, परिसर असेल किंवा युवा पिढी असेल आजची, ही व्यसनमुक्त झाली पाहिजे, ही नारी सन्मान झाला पाहिजे. आज काही भारतामध्ये जे वातावरण खराब झालेलं आहे ते वातावरण सर्व जाती आणि धर्मातले लोक गुणागोविंदाने राहिलं पाहिजे. म्हणून आम्ही आज शिंदखेडा शहरात सर्व युवकांनी एकत्र येऊन एक आदर्श निर्माण व्हावा म्हणून महाराजांच्या जन्मोत्सव निमित्त पेढे घालून आज जन्म उत्सव साजरा केला. आणि आजपासून आम्ही संकल्प करतो, आम्ही नशामुक्त होणार. युवकांना, येणाऱ्या पिढीला, आदिवासी असेल, बहुजन असेल, छोटा छोटा समाज असेल, त्याला शिक्षणाची खत देणार आणि सर्व जाती आणि धर्मातल्या गुण्या गोविंदाने महाराष्ट्रात महाराजांच्या रस्ता दाखवलेल्या रस्त्याने आम्ही सर्वजण चालणार. आपले जय जवान.
भीम, जय शिवराय. आपण सर्व आज तरुण मित्रमंडळ आज इथं आपलं शिवजयंती निमित्त आपण इथं उपस्थित होतो आणि आपण शिवजयंती आज मोठ्या उत्साहाने आपण साजरी केलेली आहे. आणि युवकांना एकच आपण मार्गदर्शन करणार याच्या निमित्ताने की आपण तरुण पिढीने आता शिवाजी महाराज यांच्या जे आपल्याला जे मार्ग दाखवला त्या मार्गावर आपल्याला चालायचे आहे आणि त्यांच्या अनुषंगाने आपल्याला विविध जातीच्या धर्माचा सर्वांना आदर ठेवून आपल्याला एक संघाने राहायचे आहे. जय भीम, जय शिवराय.
मुख्य संपादक यादवराव सावंत.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.